नमस्कार. परिसर अभ्यास भाग एक, इयत्ता पाचवी, पाठ दहावा, ओळख भारताची या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, पुढील विधानातील चूक दुरुस्त करून विधाने वहीत लिहा. यातील आकडा अ आहे, हिमाचल प्रदेशात कॉफीचे मळे आहेत. याचं योग्य विधान आहे, केरळ व कर्नाटक राज्यात कॉफीचे मळे आहेत. आकडा आ, कोकण प्रदेश भारताच्या पूर्व भागात आहे. याचं योग्य विधान पहा, कोकण प्रदेश भारताच्या पश्चिम भागात आहे. यानंतर आकडा ई, त्रिपुरा राज्य आकारमानाने सर्वात लहान राज्य आहे. याचं योग्य विधान पहा, गोवा राज्य आकारमानाने सर्वात लहान राज्य आहे. आपण पुढील प्रश्न पाहू. आकडा ई, साबरमती नदी मध्य प्रदेशातून वाहते. याचं योग्य विधान, साबरमती नदी गुजरातमधून वाहते. आकडा पुढचा, सह्याद्री पर्वत आंध्र प्रदेशात आहे. याचं योग्य विधान पहा, सह्याद्री पर्वत महाराष्ट्रात आहे. आपण पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न दोन, पृष्ठ क्रमांक चव्वेचाळीस व पृष्ठ क्रमांक सत्तेचाळीस वरील नकाशे अभ्यासा व कोणत्या नद्या कोणत्या राज्यातून वाहतात ते वहीत नोंदवा. आपल्या पुस्तकातील पान क्रमांक चव्वेचाळीस वरती हा भारताचा प्रमुख नद्या हा नकाशा आहे. या नकाशामध्ये तुम्हाला आपल्या भारतामधील प्रमुख नद्या कोणत्या दिशेने वाहतात, कोणत्या प्रदेशातून वाहतात ते या ठिकाणी दिलेलं आहे. आणि पुढील जो नकाशा आहे तो आपला देश भारत यामध्ये तुम्हाला सर्व राज्यांची नावे दिलेली आहेत. तर या दोन नकाशांचा अभ्यास करून आपण नद्यांची माहिती या ठिकाणी लिहिणार आहोत. तर आपले उत्तर पहा. अनुक्रमांक, नदीचे नाव, ज्या राज्यातून वाहते त्या राज्यांची नावे.
आकडा एक पहा, गंगा नदी कोणकोणत्या राज्यातून वाहते पहा. उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल हे तुम्ही नकाशामध्ये पाहायचं आहे. आकडा दोन आहे बियास नदी. ही वाहते पहा हिमाचल प्रदेश आणि पंजाब राज्यातून. पुढील नदी आहे नर्मदा. ही नदी वाहते मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यांमधून. पुढील नदी आहे गोदावरी. गोदावरी नदी वाहते महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड आणि आंध्र प्रदेश या राज्यामधून. पुढील नदी आहे कृष्णा. ही नदी वाहते महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यातून. पुढील नदी आहे कावेरी. कावेरी नदी वाहते कर्नाटक आणि तामिळनाडू या राज्यातून. पुढील नदी आहे ब्रह्मपुत्रा. ही नदी वाहते आसाम आणि अरुणाचल प्रदेश या राज्यामधून. आणि पुढील नदी आहे साबरमती नदी. ही नदी राजस्थान आणि गुजरात या राज्यामधून वाहते. अशा पद्धतीनं तुम्ही आणखी काही नद्या राहिल्या असतील तर तुम्ही स्वतः अभ्यासा आणि दोन्ही नकाशांचा अभ्यास करून त्या नद्या खरोखरच त्या राज्यातून वाहतात का हे स्वतः पडताळून पहा आणि याची उत्तरं लिहा. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी ओळख भारताची या पाठाचा स्वाध्याय संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.